भाजपचे नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान देणारी याचिका ठाकरे गटाकडून दाखल करण्यात आली आहे. मतदारांना धमकावून विजय मिळवल्याचा आरोप याचिकेतून करण्यात आलाय. राणेंनी शिवसेना ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांचा पराभव केला. सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी विजयी झाला. मात्र राणेंचा हा विजय कपटनीती आणि पैशाच्या जोरावर झाल्याचा आरोप विनायक राऊत यांनी केलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान देत शिवसेना नेते विनायक राऊत यांनी मुंबई उच्च न्यायालयात निवडणूक याचिका दाखल केली आहे. मतं विकत घेऊन मतदारांना धमकावून विजय मिळवला असा आरोप करत विनायक राऊत यांनी याचिका दाखल केली आहे. नारायण राणेंनी मतं विकत घेऊन आणि मतदारांना धमकावून मिळवलेला विजय रद्द करा, तसंच निवडणूक काळातील भ्रष्टाचाराच्या सखोल चौकशीसाठी स्वतंत्र समिती नेमण्याचे आदेश द्या, अशी याचिकेतून मागणी करण्यात आली आहे. काय आहे याचिकेत पाहूयात. निवडणूक प्रचार कालावधी पाच मे दोन हजार चोवीस रोजी संपलेला असतानाही भाजप कार्यकर्ते सहा मे रोजी देखील नारायण राणे यांचा प्रचार करत होते. नारायण राणे समर्थक प्रचार संपलेला असतानाही ईव्हीएम मशीन दाखवून राणे साहेबांनाच मतदान द्या असं सांगून मतदारांना पैसे देत असल्याचे व्हिडिओ सर्वत्र प्रसारित झाल्याचं या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलंय. नारायण राणे यांचे पुत्र आमदार नितेश राणे यांनी जाहीर सभा घेऊन मतदारांना धमकावलं. जर राणे साहेबांना मतदान केलं नाही, त्यांना लीड मिळाली नाही तर आमच्याकडेच निधी मागायला यायचंय, त्यामुळे तेव्हा लीड मिळाली नाही तर तुम्हाला निधी सुद्धा मिळणार नाही, अशी धमकी तेरा एप्रिल रोजी झालेल्या सभेत नितेश राणे यांनी दिली. त्याचाही उल्लेख हे याचिकेत करण्यात आलाय. तेव्हा आता कोर्ट याबाबत काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.